हाय, तर हाय मित्रांनो, तर आजच्या नवीन व्हिडिओची सुरुवात मी संध्याकाळचे पावणे सहा वाजलेत आणि सहा वाजता सुरुवात करते. आज आहे बुधवार. तर बुधवारचं म्हणलं काय करायचं काय करायचं, तर सकाळपासून मी स्वयंपाक नाही केले. दुपारी गेले होते मासे आणायला, पण दुपारी काय मासे मला व्यवस्थित दिसले नाही. म्हणलं नाही का माल दुपारनंतर येतो, तर आवडले नाही. मग मी म्हणलं चला संध्याकाळी जायचं. तर संध्याकाळी फायनली मी आत्ता पाच वाजता मा म्हणजे गेले ते मार्केटमध्ये जाऊन मासे आणले. तर कोणता मासा आणलाय, तर रवू मासा आणले. रवू मासा आणले, पण त्यांनी पहिले मी ऐकलं होतं ते दीड दीडशेच बोलले आणि त्यानं म्हटलं नंतर म्हटले एकशे ऐंशी. तर चुकून बघा मी पहिला व्हिडिओ ते एक शॉर्ट व्हिडिओ टाकला, त्याच्यात दीडशे रुपये किलो म्हणूनच टाकले. पण त्यांनी मी पैसे द्या दिले दीडशे रुपये एक किलो घेतले मी रवू मासा, दीडशे रुपये मी पे केले. ते म्हणतात नाही दीडशे नाही एकशे ऐंशी, कारण त्यांनी दीडशेच म्हटले होते म्हणूनच मी त्या व्हिडिओत पण दीडशेच रुपये बोलले आणि त्यांच्या समोरच बोलले, गप्प बसले. मला असं वाटतं की लोक जास्त वाढले ना की तीस रुपये वाढले की काय मला नाही माहिती. मग एकशे परत तीस रुपये देऊन टाकले मी. आपण नाही कोणाचं काय, तुम्हाला माहिती आहे, कारण आपला पण धंदा होता. मग आपण जेवढं आणि कुठं मी भाजी वगैरे घ्यायला पण गेलं ना, जेवढं भाव म्हणतात तेवढं भाव मी देऊन टाकत असते, कमी जास्त कधीच करत नाही मी, कारण आपल्याला माहिती आहे काय किती भेटतं किती नाही. त्यामुळं चला जाऊ द्या, तो विषय सोडून दिला. तर आत्ता आणलेत मासे. मासे म्हणजे रवू मासा एक किलो आणले एकशे ऐंशी रुपयाचा. तर सुरमई घ्यायचं होतं, पण सुरमई नऊशे रुपये किलो आहे, तर घेतलं नाही मी, त्यामुळं एक किलो रवू मासा आणले. आणि ते कसं करते बघा तुम्ही. तर बघा हे अद्रक लसूणचं पेस्ट आहे आणि एवढं मी हे घेतले, धने घेतले, काढून ठेवले इथं. आणि हा वेगळा करणार आहे, कांदा टोमॅटो टाकून हा मसाला वेगळा करणार आहे. हा नाही का फ्राय करायला माशाला, आणि थोडंसं ह्याच भाजीत टाकणार आहे. तर हा पण, आणि हे कोथिंबीर टाकणार आहे. बघा काय काय टाकलं, अद्रक लसूण धने, हे धने नंतरच्या ह्याच्यात टाकणार आहे. आणि हे बघा थोडेसे जिरे पण टाकणार आहे आणि पाणी टाकणार. ह्याचं पेस्ट करून ठेवते. आणि हे बघा मासे आणले, हे धुवायचे आहेत आपल्याला स्वच्छ. चला पेस्ट करून आणते. तर बघा मस्त वास सुटले. मला ना असा हा मसाला इतका आवडतो ना भाकरी बरोबर खायला. ह्याच्यात फक्त मीठ टाकायचं आणि खायचं, लय भारी लागतं, एक नंबर. आणि त्यात ना मी गावरान कोथिंबीर टाकले बरं का. कोथिंबीरची गड्डी दाखवते तुम्हाला. बघा कोथिंबीर गावरान. बघा दीदी बॉटल काढली आणि
नवीन आणले नवीन आणले बॉटल ही घ्यायला लागले.
सहा बॉटल आणले एकशे दहा रुपयाला. लगेच पसारा चालूच झाला.
फ्रीज नसलं तर ना पण आम्ही बॉटल आणतो बघा, कारण पाणी प्यायला लागतो मुलांना ना, बॉटलमधलंच पाणी आवडतं. आणि मी भरून तरी किती ठेवते प्यायचं पाणी माहिती आहे का? बघा, एक हंडा आणि एक कळशी, आणि कधीतरी एक्स्ट्रा लागलं तर एक घागर भरून ठेवते. म्हणजे ज्या दिवशी पाणी नसल आलं त्या दिवशीच.
मला मी भांडे घासते काय.
आगी घा घासून भांडे मी आता मिक्सर करून घेते. तर हा तर झाले म्हणजे नाही का फ्राय मासेसाठी, ह्याच्यातलंच थोडं रस्स्यासाठी पण ठेवणार आहे. आणि आता कांदा, टोमॅटो आणि बघा वल्ला खोबरं हे सगळं पेस्ट करून रस्सा भाजी पण थोडंसं बनवणार आहे, बाकी तर फ्राय करणार आहे. बघा मम्मा भांडे घासते. भांडे किती घासते?
एक दोन तीन चार पाच पाच.
भांडे काहीच नाही पडले का? तिकडं ते वाटी आहे तेवढं भांडे.
संध्याकाळी तू घासते, मी संध्याकाळी.
मला माहित आहे ना संध्याकाळी भांडे मलाच घासावं लागणार आहे, कारण तू हे माशाचे भांडे काही घासणार नाही. चला मग,
मासे बघा मासे.
तर तुम्ही म्हणला असेल बेसिनमध्ये डायरेक्ट टाकले, हां म्हणजे कसं स्वच्छ धुता येतं. हो का, एक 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 धुते स्वच्छ, नळाखाली खळाखळा धुवून घेते,
ते काय आहे?
काढून टाकलं. हो का, स्वच्छ धुवून घेते आणि नंतर परत बेसिन धुवावं लागणार आहे मला. पण स्वच्छ दिसतात का नाही मासे बघा. तर बघा, तर हे मसाला आणि बघा मीठ आणि हे बिगडी मिरची पावडर आणि कांदा मसाला आणि हे हळद
हळद.
सगळं टाकते.
तर सगळं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं.
हम्म. आणि हे सगळं कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट वगैरे सगळं टाकते, म्हणजे खूप छान लागतं. लिंबू पण टाकतात पण मी नाही टाकणार लिंबू, आम्हाला नाही आवडत, आंबट आंबट लागतं ते.
हम्म.
हम्म.
दही नाही.
हे दही ह्याला नसतं टाकायचं बाळा.
टाकतात ना.
नाही,
ते युट्यूबला आलते की.
दही नाही टाकत, कोकम टाकतात नाही तर लिंबू टाकतात, पण आपण ते काहीच नाही टाकत. आपण सिंपल आपली पद्धत आहे. कोथिंबीरचं वाटण, अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि धन्याचं वाटण, जिऱ्याचं वाटण टाकलं ना ते भारी लागतं. चला आता फ्राय करते मी. हे रस्सा बनवते बरं का, खोबरं वगैरे टाकलंय तर थोडंसं टाकते. वास सुटूस तर मस्तपैकी तेल सुटूस तर फ्राय करून घेते मसाला.
मस्त वास येणार.
हे डोकं बिकं आहे ना, रस्सा थोडंच करायचंय मला, ते एवढं फ्रायला ठेवते. बघा तर आता मी
बरं हे रवा.
रवा नको, बघा मॅगी मसाला आहे ना ह्याच्यात टाकते रस्स्यामध्ये. तसं टेस्टी झाली भाजी, पण तरी पण थोडंसं टाकायचं, भारी लागते. बघा तर रे बघा, हे फक्त पिण्यासाठी केलंय आम्ही, रस्सा आवडतो आम्हाला प्यायला. आणि बघा तेल बघा किती टाकलंय.
आणि मस्तपैकी मासे खायचे. तेल खूप गरम झालं, बुडायला लागले. वास खूप भारी यायला लागलाय. मस्त होणार मासे आज. बस सगळं टाकलं.
हम्म तेल भरपूर टाकलंय ना. आता हे फ्राय करून घेते पंधरा वीस मिनिटं.